बेळगाव जिल्ह्यातील Saundatti येथील श्री यल्लम्मा मंदिर येथे 2 दिवस चाललेल्या यल्लम्मा मंदिराच्या हुंडी मोजणी कार्याची समाप्ती झाली असून यंदा एकूण 1,04,000 रुपयांची देणगी जमा झाली आहे. यामध्ये 5,22,000 किमतीचे 53 ग्रॅम सोन्याचे दागिने, 1,27,000 किमतीचे 1,276 ग्रॅम चांदीचे दागिने आणि 98,23,000 रोकड जमा झाली असल्याची माहिती यल्लम्मा मंदिर प्राधिकरणाचे सचिव अशोक दुडगुंटी यांनी दिली आहे. सप्तगड सप्तकोळ्यांच्या मध्ये वसलेल्या यल्लम्मा देवीच्या सानिध्याला देशभरातून लाखो भक्त भेट देतात. आपली मनोकामना पूर्ण झाल्यानंतर भक्तगण मंदिराच्या हुंडीत केवळ रोकडच नव्हे तर सोन्या चांदीचे दागिनेही अर्पण करतात. भक्तांनी दिलेल्या या देणग्यांची मोजणी मंदिर प्राधिकरणाचे सचिव, मंदिराचे अधिकारी, बेळगाव जिल्हाधिकारी तसेच धार्मिक व दत्तक विभाग, Saundatti तहसील कार्यालयाचे कर्मचारी आणि Saundatti पोलीस यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी धार्मिक दत्तक विभागाचे बेळगाव अधिकारी बाळेश अब्बाई, MP Dhyamanagoudar, Allamprabhu Prabhunnavar, RS Saundatti, NM Mudigod, Canara बँकेचे मॅनेजर चाणाक्षी, महांतेश कोंडली, प्रभू हंजगी आणि इतर कर्मचारी, मंदिराचे अधिकारी उपस्थित होते. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.